तर कसे आहात मित्रांनो, मी कोंकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवसांनी व्हिडिओ काढतो आपण, नाहीतर भरपूर दिवसापासून शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत होतो. <clears throat> तर आज आपण ब्लॉग करूया. सो आपण चाललो आता म्हणजे पलीकडे, म्हणजेच चिखलीत. सो तिथे कृषी प्रदर्शन आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला बघायला कृषी प्रदर्शन. जिल्हा परिषद मराठी शाळा 1 नंबरमध्ये जायचं आहे, तिथं आहे. सो जाऊया. भावेश येतो आहे, भावेशचा वेट करतो आहे मी. स्टॉप इथे आहे मी. भावेश येईल तेव्हा आपण जाणार. पाऊस खूप लागतो आहे सकाळपासून. आज 15 ऑगस्ट आहे, इंडिपेंडन्स डेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर पाऊस खूप आहे मित्रांनो आणि आता थोडासा पाऊस थांबला आहे बघा, तरी पण बारीक बारीक शिंतडतोय. तर बघूया आता, जाऊयात आपण पुढे डायरेक्ट. तर भावेश यायची वाट बघूया थोडा वेळ, 5 मिनटं. भावेश येईल मग जाऊ आपण. तर भावेश आला आहे बघा. तर जाऊया आपण आता डायरेक्ट पलीकडे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे पलीकडे, गणपती कारखाना इथे, आणि इथं गणपतींना काही रंगवण्याचं काम सुरू आहे, कारण की आता थोड्या दिवसात गणपती येतील. सो आपण आता आलो आहे प्रशांताच्या सलूनच्या इथे, जिथं आपण केस वगैरे कापायला येतो आणि त्याच्या पुढे आपल्याला जरासं जायचं आहे. सो जाऊया. तर जाऊया आता आपण आतमध्ये. आतमध्ये जायचं आपल्याला.
भरपूर सारे आहेत, पण त्यातल्या त्यात हर्षदा तुकाराम गुडेकर. मी BSc agriculture last इयरला शिकत आहे. आमच्या कॉलेजचं नाव आहे शरदचंद्रजी पवार कोकण कार्यालय, खरवते दहिवली. आम्ही इथे चिखली या गावामध्ये दोन म्हणजे आमचा फोर्थ इयरचा जो राबे आहे तो 2 महिने झाले इथे कंडक्ट करतो आहे. त्याच अंडर आमचा एक शेवटचा डेमो आहे, तो म्हणजे कृषी प्रदर्शन. ते म्हणजे 15 ऑगस्ट औचित्य साधून आम्ही इथे हे केलं आहे. मग त्याच्यासाठी आमचं पहिलं मॉडेल आहे ते म्हणजे झटका मशीन. झटका मशीनचा उपयोग हा वन्य प्राण्यांपासून संरक्षण शेतीचं कसं केलं जातं त्याच्यासाठी केलेला आहे. म्हणजे ज्यावेळी वन्य प्राणी जे आहेत ते शेतीचं कुंपण तोडून आतमध्ये जाऊन शेतीची नासधूस करतात, त्यावेळी त्यांना संरक्षण, त्यांच्यापासून संरक्षण कसं करायला पाहिजे त्यासाठी हे आहे. ही जी मशीन आहे ती गव्हर्नमेंट थ्रू सर्टिफाय झालेली आहे. ह्याचा जर स्वतःची जमीन असेल तर शेतकरी करू शकतात आणि ह्याला जास्त काही हे लागत नाही. त्यासाठी आम्ही एक मॉडेल केलं आहे. म्हणजे हे एक शेत आहे आणि इथे बाकी हे कुंपण आहे. मग ही मशीन वर्क कशी करते ते दाखवते. ज्यावेळी एखादा ॲनिमल वगैरे जर असेल तर तो जेव्हा अटॅक करतो किंवा शेत फार्ममध्ये जायचा प्रयत्न करतो त्यावेळी हा असा आवाज येतो, त्यावेळी ते हे होतात. आणि या मशीनचं असं आहे की हा झटका जो आहे तो म्हणजे करंट आहे तो जास्त होत नाही, म्हणजे त्यांना इजा काही होत नाही प्राण्यांना. ह्यांना थोडं फक्त करंट लागल्यासारखा होतो एवढंच, बाकी इजा काही म्हणजे त्यांना होत नाही.
मित्रांनो, आपण सोलारवरती पण करू शकतो.
हां,
हे बघा.
आपल्याला टायमिंग पण सेट करता येतो, म्हणजे 12 वाजता असेल तर करू शकतो. कारण कसं आहे, जे वन्य प्राणी जे आहेत ते रात्रीचं जास्त अटॅक करतात, मग रात्री पण आपण ही मशीन सुरू करू शकतो, दिवसा नाही, कारण लेबर्स वगैरे आहेत ते शेतीमध्ये कामं वगैरे करत असतात, तर चुकून त्यांना काही इजा होऊ नये म्हणून रात्री आपण सुरू करू शकतो. हे हायड्रोपोनिक शेती म्हणजे शहराच्या ठिकाणी वगैरे जेव्हा कमी जागा अवेलेबल असते किंवा म्हणजे हे हायड्रोपोनिक शेती म्हणजे काय असतं, ह्याच्यामध्ये कमी पाणी, कमी माती आणि कमी जागेमध्ये आपण शेती कशी करायची. तर थोडक्यात हे आम्ही असं मॉडेल केलं आहे, म्हणजे आपण पाईप वगैरे जे असतो ना त्याच्यावरती सुद्धा करू शकतो. आणि त्याच्यासाठी हा एक चार्ट आहे.
आणि हे आम्ही अळंबी म्हणजे मशरूम आम्ही प्रक्रिया केली आहे, जे की व्हाईट ऑयस्टर आहे. पहिलं आम्ही भाताच्या पेंड्या बारीक बारीक ह्याच्यात कापून घेतल्या आहेत आणि त्यानंतर उकळलं आहे, गरम पाण्यात उकळवलं आहे आणि त्याच्यानंतर त्या थंड पाण्यात परत टाकून त्या पिळून एका पॉलिथिन शीटवरती, जिथे आम्ही मशरूम कल्टिवेट करतो ती एक पहिली एक जागा असावी, जी की रूम स्वच्छ असावी, तिथे धूळ वगैरे नसावी आणि एक बंद खोली असावी जिथे हवा, सूर्यप्रकाश हा डायरेक्ट यायला नको अशी. तिथे आम्ही मग हे गवताचा पेंडा एक दिवस थोडा सुकत ठेवला, जो की पिळून थोडा एका शीटवरती वाळवायसाठी ठेवला, जे की पूर्ण वाळवायचं नाही आहे, थोडंसं मॉइश्चर त्यात असलं पाहिजे, आर्द्रता त्यात असली पाहिजे. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही एक ही प्लास्टिकची पिशवी असते, पॉलिथिन बॅग, ती घेतली. ती जी शेवटची टोकं असतात ती दोन्ही साईडून कापायची, जेणेकरून हे असं बसलं पाहिजे. ते कापून खालून रबर बँडने टाईट बांधून घ्यायची. त्याच्यानंतर त्या पॉलिथिन शीटला आधी डेटॉलने क्लीन करून घ्यायचं, जेणेकरून त्या पॉलिथिन शीटमध्ये काही कीटक म्हणजे काही बॅक्टेरिया वगैरे असेल तर तो किल होईल म्हणून. आणि त्याच्यानंतर जो थोडासा मॉइश्चरवाला जो पेंडा असतो तो आधी खाली टाकायचा. त्याच्यानंतर स्पॉन्ज असतात, मशरूमच्या ज्या बिया असतात त्या साईडतून लावून घ्यायच्या आणि त्याच्यावरती परत भाताचा पेंडा हे करायचा आणि त्याच्यानंतर एकावरती एक थर लावून घ्यायचा आणि थर लावून घेतल्यानंतर ही पिशवी बंद करायची. त्याच्या आधी त्यातली सगळी हवा आधी बाहेर काढून घ्यायची. त्याच्यानंतर रबरने त्याला गाठ बांधायची आणि नंतर आपल्या साडीचा जो पिन असतो त्याने सगळीकडून असं ते होल पाडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ती एका बंद खोलीत एका काठीवरती बांधून ते लटकवून ठेवायचे. 21 दिवसानंतर हे ग्रोथ व्हायला सुरुवात होते.
ही एक नाडेप कंपोस्ट मेकिंगची पद्धत आहे. नाडेप म्हणजे आपण कंपोस्ट जे सेंद्रिय खत कसं बनवायचं त्याची एक पद्धत आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला इझिली अवेलेबल होतील अशा गोष्टीच आहेत, म्हणजे जसं की शेणखत आहे, पालापाचोळा आहे, गिरीपुष्पाचा पाला आहे, त्यानंतर सॉईल, हे सगळं आपण थराव म्हणजे थर कसे करायचे हे एक म्हणजे समजण्यासाठी शेतकऱ्यांना म्हणून एक ग्लासच्या ह्याच्यामध्ये आम्ही ते थर रचले आहेत. तर मग हा थर नाडेप पद्धत फॉलो करायची असेल तर पहिल्यांदा पालापाचोळा असतो तो टाकून घ्यायचा आहे, त्याच्यावरती शेणखत टाकायचं आहे, शेणखत झाल्यानंतर गिरीपुष्पाचा पाला आणि त्यानंतर ते झाल्यानंतर मग त्याच्यावरती माती टाकायची. असे थरावर थर आपण आपल्याला हवे तेवढे रचू शकतो, पण 2, 3 ते 4 थर होईल एवढं करायचं आहे. आणि त्यानंतर वरती त्याला पूर्ण माती आणि पाणीचा जो मड कसा तयार करतो त्याने पूर्ण हे करायचं आहे, कवर करायचं आहे आणि ते तसंच ठेवायचं आहे काही दिवसांसाठी. त्यानंतर मग ते ज्यावेळी कंपोस्ट तयार होतील तेव्हा ते आपण यूज करू शकतो शेतीसाठी. मेन फायदा असा आहे की घरातील शिळा अन्न किंवा घरातलं जे कचरा वगैरे जो आहे तो सुद्धा युजफुल होतो ह्याच्यासाठी.
व्यवस्थित नाही.
बद्दल माहिती आहे मित्रांनो.
हे दिसायला पाहिजे. एक मिनिट थांब.
नाही, आता नवीन हे आलात ना.
हे बघा मित्रांनो, खाली पाळापाचोळा आहे, नंतर शेणखत आहे त्याच्यावरती, नंतर मग गिरीपुष्प आहे, नंतर माती, पाळापाचोळा, परत शेणखत, गिरीपुष्प, नंतर परत माती आहे वरती. बघा मित्रांनो.
ठीक आहे, मॉडेल. त्यानंतर मल्चिंगचं.
हे बघा मल्चिंगचं मॉडेल
नाही माहिती, आता बघू.
आहे, गांडूळ खताबद्दल आहे. हे बघा मित्रांनो. नकाशा काढलाय. टूर फार्मिंगचं आहे.
हा नाईफ आहे.
आधी पूर्ण एकदम माहिती
याच्याबद्दल ताईने मगाशीच माहिती दिली. हे बघा, हे सगळे कटर वगैरे, बडिंग नाईफ, नंतर हा कटर,
तुम्हाला तुला जर हवं असेल ना स्पॉन्ज, तर दिवाळीनंतर भेटून जातील.
वेगवेगळे.
सावर्ड्यातून
मित्रांनो, प्रदर्शन बघून आपण आलेलो आता घरी. थोडीशी आपल्याला माहिती वगैरे मस्त सांगितली दीदीने आपल्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. परत अशा असा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. आतासाठी चला, बाय बाय मित्रांनो.